शाळेमध्ये यार खरं सांगायचं तर मी खूप गुड बॉय होतो यार. मी आणि खूप लाजायचो मी असा एकदम.
वाटत नाही पाहुणे अजिबात.
हो नाही नाही होतो मी.
<chuckles>
फिल्म्समध्येच सांगायचं झालं तर तेव्हा सोनाली बेंद्रे, रवीना टंडन, माधुरी दीक्षित या खूप आवडायच्या की अरे खूप त्यांच्याबद्दल असं वाटायचं की अरे कसल्या मस्त दिसतात यार.
ओके.
ॲक्च्युली माझ्या एका मित्राच्या लहान बहिणीने मला तेव्हा एक लव्ह लेटर दिलं होतं.
ओ हां.
माझ्या वाढदिवसाच्या दिवशी तिने मला ते दिलं होतं. नाटक तर माझी आई आहे, पहिलं प्रेम आहे ते, ते नाही सोडू शकत. प्रेमाचा अर्थ माझ्यासाठी हाच आहे की कुठल्याही प्रकारच्या अपेक्षा न ठेवता आपण म्हणतो की एका प्रकारे आंधळ होऊन जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीवर विश्वास ठेवतो, तिचं ऐकतो.
नमस्कार, मी मेधावी घोडके मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आता माझ्यासोबत आहे aroh welankar आणि सगळ्यात आधी तुझं खूप खूप स्वागत आहे आणि तू खूप सुंदर दिसतोयस.
Thank you so much. Thank you
वरून ते खालपर्यंत पूर्णपणे ब्लॅक विअर केलंय, काय विशेष?
thank you thank you ब्लॅक माझा लकी कलर आहे, मला प्रचंड आवडतो ब्लॅक. इनफॅक्ट मोनोक्रोम खूप आवडतात, ब्लॅक, प्लेन व्हाईट, प्लेन, मला असे कलर्स खूप आवडतात.
ओके.
सो काहीतरी मी आज केलं आहे त्याच्यातनं तयार माझ्या वॉर्डरोबमधनं. सो लोकांना आवडते, चांगली गोष्ट आहे. आणि एकतीस तारखेला फिल्म रिलीज होती आहे, जस्ट Trailer launch झालेला आहे.
ओके. Ilu Ilu. Yes, yes. हं, हं.
सो काय, वी आर ऑल एक्सायटेड. याच्यात माझा एक सरप्राईज रोल आहे, गेस्ट अपिअरन्स आहे.
<chuckles> हां, हां.
सो पहिल्याच या वर्षातला रिलीज आहे माझा. I am really looking forward to it.
So तुझ्या रोलबद्दल काय सांगशील? काय वेगळंपण आहे या मूव्हीमध्ये?
सरप्राईज आहे, वेगळे पण असं रोलमध्ये तर काही नाही आहे, पण सरप्राईज आहे.
हं, हं.
तो स्क्रीन प्ले वेगळा आहे, त्यामुळे थिएटरमध्ये गेल्यावरच लोकांना ते कळेल.
बरं.
पण फिल्मविषयी सांगायचं झालं तर एक खूप प्रेमाने बनवलेला तरुण लोकांनी सिनेमा आहे.
हं, हं.
अजिंक्यची पहिलीच फिल्म आहे, अजिंक्य फाळके.
हं, हं.
आणि इलू इलू जसं नाव आहे तसं इमोशन प्रेम आहे. प्रेम आपल्याकडे सगळ्यात जास्त कनेक्ट होणारं इमोशन आहे असं म्हणतो. आणि आजकाल सोशल मीडियामुळे थोडा तो ठेराव नाही, पण टायटलमध्ये बघितलं तर नाईन्टीन नाईन्टी एट, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव हे वर्ष लिहिलेलं आहे.
हं, हं. हं, हं.
तर त्या काळात कसे प्रेमात लोकं पडायचे, त्या कुठेतरी त्या शाळेतल्या प्रेमाची आपल्या सगळ्यांच्या आठवण करून देणारा, त्याचा उजाळा करणारा एक सिनेमा आहे. गोड झालाय सिनेमा खूप.
खरं तर अ, प्रेमाचा मूव्ही म्हटला की वेगवेगळे त्यामध्ये अ, गोष्टी असतात. तर यामध्ये असं वेगळेपण नेमकं तुला काय वाटलं?
सगळ्यात पहिल्यांदा तर एली अवरामचा पहिला मराठी सिनेमा आहे, हाच या सिनेमाचा वेगळेपण आहे.
हं, हं. हं, हं.
आणि कुठेतरी मला वाटतं की तेच आहे, मी म्हटलं ना, नाईन्टीजचं प्रेम, त्यातही वन सायडेड प्रेम, you know.
हं, हं. हं, हं.
So I think हे जे प्रेम आणि नाईन्टीजचं प्रेम, ह्याला ज्या या सगळ्या झालरी आहेत, वन सायडेड प्रेम आणि मग त्यावेळेला कसं असायचं, काय तो ठेराव किंवा ते बोलणं, ते घाबरणं, ते लाजणं, I think ते सगळं या फिल्ममध्ये आहे.
हं. ओके.
बाकी वेगळेपणा म्हणशील तर थिएटरमध्ये लोकांनी बघितल्यावरच तो कळेल. आत्ता जर मी सांगून टाकलं तर मग अरे लोकांना असेल की अरे यांनी सांगून टाकलं, पण तुम्ही प्लीज थिएटरमध्ये जाऊन सिनेमा बघा.
हं, हं, हं.
आणि गोड झालाय सिनेमा.
ओके. अ, शूट करताना काही तुमची काही गंमत-जंमत झाली असेल, जी प्रेक्षकांना सांगायला आवडेल असं काही?
नाही, पण वयाने तरुण, म्हणजे अगदी वयोगट सगळ्या आमच्या टीमचा, कास्टचा, क्रूचा एकदम कमी होता, त्यामुळे धमाल मस्ती केली मी.
हं, हं.
माझं म्हटलं तसं गेस्ट अपिअरन्स असल्यामुळे फार दिवस, नंबर ऑफ डेज मी शूट नाही केलेलं, पण जेवढे दिवस शूट केले तेवढी धमाल केली आणि मजा आली.
हं, हं. हं.
सगळे जर आपल्या वयाचे सगळे असे हॅपनिंग लोकं असतील तर शूट करताना किंवा कुठल्याही प्रोजेक्टमध्ये मजा येते.
हं, हं, हं.
सो तसंच होतं.
ओके. सो तुझ्यासोबत अ, जेव्हा तू शूटला जायचा तेव्हा कोण सहकलाकार असायचे आणि काय त्यांच्यासोबत इंटरॅक्शन होतं किंवा त्यांच्याकडून काय शिकायला मिळालं? कारण अर्थात दिग्गज कलाकार सुद्धा यामध्ये अधिक आहे.
नाही, मी शूट केलं, मी म्हटलं तसं सरप्राईज आहे तो, पण माझ्याबरोबर अनफॉर्च्युनेटली कोणच नव्हतं.
<chuckles> ओके.
हो, सो माझ्याबरोबर अनुष्का होती पिंपुटकर आणि आमचे सगळे प्रोडक्शन डिरेक्शनची वगैरे लोकं होती.
हं, हं. हं, हं.
एलीला भेटलो मी एकदा, पण फार असं बोलणं बोलणं नाही झालं, म्हणजे शूट नाही केलं तिच्याबरोबर मी.
हं, हं.
आता तेच लोकांना प्रश्न तोच असेल की अरे हा पोस्टरवर दिसत नाही पण मग हा फिल्मबद्दल एवढं का बोलतोय?
हं, हं. हं, हं.
तर तुम्ही सिनेमा बघा, मग तुम्हाला कळेल. पण प्रत्येक कॅमेरा एक्सपिरियन्समधनं किंवा प्रत्येक रोलमधनं ना काहीतरी शिकायला मिळतं, तसं याही प्रोजेक्टमधनं शिकायला मिळालंच.
बरोबर. काय मिळालं पण शिकायला?
आता ते स्वतःपुरतं आहे, म्हणजे आता त्यातली टेक्निकॅलिटी कसं सांगू, कॅमेरासमोर तुम्ही जेव्हा काम करता, मी कसे लीड रोल्सच करत आलेलो आहे.
हं, हं, हं. हं, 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 हं.
मी म्हणेन की हे पहिल्यांदाच माझ्यासाठी असं होतं की मी एक असा गेस्ट अपिअरन्स किंवा असा छोटा एक हे केला, सरप्राईज रोल केला.
हं, हं, हं.
तर I think तेच होतं लर्निंग, की इमोट करायच्या बाबतीत किंवा समोरच्याकडनं काय एक्सपेक्टेशन आहे त्या बाबतीत, किंवा थोडेच दिवस काम तर हे कसं हँडल करायचं ॲक्टर म्हणून.
हं, हं. हं.
सो हाच एक चॅलेंज होता त्यातला.
ओके. आता जसं तू म्हणालास की एलीला भेटलास तू, तर तिला प्रत्यक्षात भेटताना काय अनुभव होता? काय वेगळेपण होतं? काय सांगशील?
का नाही, छान आहे, गोड आहे, एक तर दिसायला खूप सुंदर आहे ती आणि शी is very professional.
हं, हं. हं, हं.
आणि काय मी हाय हॅलोच्या गप्पा झाल्या. अनफॉर्च्युनेटली मी म्हटलं तिच्याबरोबर शूट कर कर केलं नाही मी, पण भेट झाली.
हं, हं, हं.
येस,
बरं. सो हा चित्रपट जसं की प्रेमासंदर्भात आहे, तर तुझ्या काही अशा कॉलेजच्या आठवणी आहेत, फर्स्ट लव्ह किंवा असं काही वेगळं?
खूप आहेत, पण जे मी आत्ता इथे सांगत बसलो तर तुमचं हे संपून जाईल.
थोडंफार एखाद दुसरं. <chuckles>
काय आता बायकोच्या प्रेमात पडलोच की मी. माझ्या आत्ता जी बायको आहे, we we started dating when we were in college. So एक प्रॉपर फिल्मी स्टोरी तिकडे आहेच आहे.
हं, हं. हं, हं.
फक्त नाईन्टीजमध्ये कसं सोशल मीडिया, फोन बिन काहीच नव्हतं, त्याची एक वेगळी मजा होती तेव्हा.
हं, हं. बरं.
तेव्हा आता नाईन्टीन नाईन्टी एटमध्ये मी नऊ वर्षाच होतो, तेव्हा काही अक्कल नव्हती प्रेमात पडायची वगैरे.
हं, हं, हं.
हां, पण त्याच्यानंतर आपल्याला आवडतंच की आता म्हणजे फिल्म्समध्येच सांगायचं झालं तर तेव्हा सोनाली बेंद्रे, रवीना टंडन, माधुरी दीक्षित या खूप आवडायच्या की अरे खूप त्यांच्याबद्दल असं वाटायचं की अरे कसल्या मस्त दिसतात यार.
ओके. हं, हं.
पण या या सगळ्या गमती जमती आहेत त्याच्यामध्ये. आता काय असं पिक अँड चूज करता नाही येणार, पण शाळा कॉलेज खूप छान म्हणजे जगलो मी म्हणेन.
एखादा किस्सा सांगू शकतोस का? कोणाला असं पाहिलं जसं मूव्हीमध्ये आहे आणि येस एकदम एक्साइटेड झाला, बोलायला जाऊयात किंवा असं काही?
किस्सा ॲक्च्युली मी हा बिग बॉसमध्ये पण सांगितला होता की आमच्याच ग्रुपमध्ये एक मुलगी होती, ती माझ्याच बरोबर अजून तीन लोकांना पण आवडायची आणि आम्ही तिघांनी असं होतं की अरे कधीतरी जाऊन आपण आपलं कन्फेस करू.
हं. हं, हं. ओके, हां.
आम्हाला तिघांनाही माहीत नव्हतं की सेम मुलगी आम्हाला आवडते.
ओके, हां.
आणि शेवटी आमच्यातल्याच एका चौथ्याच मित्रांनी तिला प्रपोज केलं, ती हो म्हणली.
डेट.
They started dating आणि आज they are very happily married आणि आम्ही आजही एका ग्रुपचे पार्ट होतो. We laugh about this now.
Oh! So nice.
So yeah so असे काही खूप साऱ्या गमती जमती आहेत.
नाही, पण आता हे तू बिग बॉसमध्ये सांगितलंय, ते सोडून एखादा किस्सा जे कोणालाच सांगितला नाहीयेस तू.
शाळेमध्ये यार खरं सांगायचं तर मी खूप गुड बॉय होतो यार. म्हणजे मी आणि खूप लाजायचो मी असा एकदम.
वाटत नाही पाहून अजिबात.
हो नाही नाही होतो मी पण त्यामुळे शाळेमध्ये तर असं काही नाही.
<chuckles> हां.
हां, ॲक्च्युली माझ्या एका मित्राच्या लहान बहिणीने मला तेव्हा एक लव्ह लेटर दिलं होतं माझ्या वाढदिवसाच्या दिवशी, तिने मला ते दिलं होतं आणि तेव्हा मला ते मी असं घाबरलो होतो ॲक्च्युली, मला कसं हँडल करू.
ओह! हां.
तेव्हा मी आठवीत होतो आणि ती काहीतरी सहावीत का सातवीत होती.
हं, हं.
तर मला असं झालं होतं की अरे बापरे, आता मी काय करू म्हणजे ह्याचं. सो हे एक मला आत्ता आठवतं की तिने मला अगदी येऊन सांगितलं होतं असं आहे तसं आहे हे ते वगैरे.
हं, हं.
आणि तेव्हा मी अगदी घाबरून मी तिला म्हटलं होतं मी तुला सांगतो वगैरे. आणि मग नंतर ते लेटर मी कुठेतरी लपवलं, ते मला मलाच माहीत नाही कुठे गेलं नंतर.
हं, हं. हं, हं, हं.
पण मी I never get got back to her. म्हणजे मी नंतर
ओके. पण आरोह, हे ते तू तिचं सांगतोयस, तुझं मला स्वतःचं ऐकायचंय.
स्वतःचं
तू काय केलंयस असं?
स्वतःचं बायकोच आहे ग माझी. म्हणजे मी खरंच सांगतो, माझ्या आयुष्यात एकच मुलगी आहे.
घाबरतोयस.
नाही, मी घाबरत नाही आहे.
<chuckles>
हे बघ, माझ्या आयुष्यात एकच मुलगी आहे जिला मी सांगितलं की मी तुझ्याशी लग्न करीन आणि तीही आहे.
हं, हं. ओके. हं, हं.
आणि मी काय म्हणू की आमचीच लव्ह स्टोरी आहे, ती इंटरेस्टिंग आहे. इंटरकास्ट असल्यामुळे त्याच्यात थोडा हे, आणि मी हजारदा सांगितलेली आहे तीच ती स्टोरी. त्यामुळे खरंच माझ्या आयुष्यात त्या बाबतीत काय असं हॅपनिंग नाही आहे.
ओके, मग
कॉलेजमध्ये असताना पण प्रॉब्लेम असा झाला की मी नाटकात एवढा वाहून घेतलेलं होतं स्वतःला की या गोष्टींकडे फार मला वेळ नाही मिळाला.
हं, हं.
पण मुलींना मी खूप आवडायचो. मी म्हटलं तसं असं बऱ्याच मुलींनी मला विचारलं वगैरे आहे, पण कधी असं मी प्रॉपर ते परसू नाही करू शकलो फॉर सम रिझन. आणि अंकिताबरोबर झालं जमलं, नंतर आम्ही लग्नच केलं. त्यामुळे काय
प्रश्नच नाही आला. Okay. So by the way, नाटकही केलंय तू आणि आता सिनेमाही आहे. तर या दोघांमधलं वेगळेपण किंवा त्यामध्ये फरक आणि यामध्ये फरक किंवा तुला जास्त काय आवडेल? नाटकात काम करायला पुढे जास्त आवडेल की सिनेमात? असं काय?
मला दोन्ही आवडेल, पण नाटक हा ॲक्टर्स मीडियम असतो. नाटकात ॲक्टरला नेहमी जास्त मजा येते, तुम्ही कुठल्याही नटाला विचारा.
हं, हं.
सो नाटक तर माझी आई आहे, पहिलं प्रेम आहे ते, ते नाही सोडू शकत.
हं, हं.
पण सिनेमा पण खूप आवडतो मला. म्हणजे मला अभिनयच आवडतो कुठेही काही.
बरं. इलू इलू या मूव्हीबद्दल जर तुला काही वर्णन करायचं असेल तर काय वर्णन करशील?
मी म्हणेन नॉस्टॅल्जिक करणारी, तुम्हाला प्रेमात पाडणारी फिल्म आहे आणि खूप छान गोड फिल्म झालेली आहे.
हं, हं.
सो थिएटरमध्ये जाऊन एकतीस जानेवारीला आवर्जून बघा.
ओके. आणि प्रेमाची फिल्म असल्यामुळे तुझं पे प्रेमाकडे बघण्याचा दृष्टिकोन किंवा प्रेमाचा अर्थ काय सांगशील?
प्रेमाचा अर्थ माझ्यासाठी हाच आहे की कुठल्याही प्रकारच्या अपेक्षा न ठेवता आपण म्हणतो की एका प्रकारे आंधळ होऊन जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीवर विश्वास ठेवतो, तिचं ऐकतो, तिच्यासाठी काही पण करायला जातो, तेच माझ्यासाठी प्रेम आहे. मग ते कोणी असू शकतं, आपली आई, वडील, बायको, मुलगा, मैत्रीण, मित्र, कोणी असू शकतं.
काय कमाल आहे. पण प्रेम म्हटल्यावर पहिली व्यक्ती कोण येते समोर?
माझा मुलगा आणि बायको.
ओके, सो शेवटी प्रेक्षकांना काय सांगशील?
प्रेक्षकांना हेच सांगेन, नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे. एकतीस जानेवारीला इलू इलू रिलीज होतीये, त्यामुळे थिएटरमध्ये जाऊन नक्की आवर्जून बघा आणि आम्हाला कळवा कशी वाटते. Thank you, thank you, thank you, thank you.
Okay, so thank you so much, all the best.